स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका चाहते खूपच पसंत करतात. तेजश्री प्रधानमुळे या मालिकेचा टी आर पी खूपच वाढलेला होता, पण आता ती खूप दिवस या मालिकेत नसल्याने या प्रेमाची गोष्ट मालिकेचा टी आर पी खूपच कमी झालेला आहे. चाहते खूपच कमेंट करत आहेत की त्यांना पुन्हा एकदा तेजश्रीला प्रेमाची गोष्ट या मालिकेत पाहण्यासाठी चाहते खूपच उत्सुक आहेत. पण तेजश्री प्रधान पुन्हा मालिकेत दिसणार आहे हे अजून समजलेलं नाहीये. पण एका इंटरव्ह्यूमध्ये तेजश्री म्हणाली की ती वेगवेगळ्या माध्यमातून नवीन प्रोजेक्टमधून नव्या स्टाईलमध्ये तुमच्या भेटीला येईन, त्यामुळे प्रेक्षक खूपच खुश झालेले आहेत. तर तुम्ही पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर तेजश्री प्रधानला पाहण्यास उत्सुक आहात का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.